मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावच्या सरपंचांबद्दल म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे खूप मोठं गाजलं गेलं होतं. कारण त्या हत्येपाठीमागचा जो काही क्रूरपणा होता तो अत्यंत मानवजातीला काळीमा फासेल अशाच पद्धतीचा तो क्रूरकर्म त्या ठिकाणी त्या हैवानांनी केलेलं होतं. त्या सर्व गोष्टींमध्ये, सगळ्या घटनांमध्ये काही पॉलिटिक्सचा सुद्धा वास होता. काही राजकारणी त्याच्यामध्ये अडकत होते, काही गोष्टी भरपूर काय काय होत होत्या. त्यासाठी अनेक गोष्टीं थ्रू या सगळ्या गोष्टी बाहेर काढण्यासाठी अनेक वेगवेगळे फॉर्म्युला त्या ठिकाणी वापरण्यात आले. मित्रांनो, त्या प्रकरणातला कृष्णा आंधळे नावाचा आरोपी आजही फरारीच आहे. म्हणजे आज आत्ता मी व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर पाच मिनिटापर्यंत तो अजून तरी सापडलेला नाही. सो कृष्णा आंधळे हा फरारीच आहे. त्याच्याबद्दल अनेक गोष्टींतून, अनेक स्तरांतून माहिती मिळते. तो कुठे काय आहे, त्याचं कशा पद्धतीनं स्थलांतर चाललंय, तो कशा पद्धतीनं बाहेर राहतोय. पण काही गोष्टी इतक्या धक्कादायक धक्कादायक आहेत मित्रांनो, ज्या ऐकल्यानंतर तुमच्या खरंच तुमच्या कानांवरतीच तुमचा विश्वास बसणार नाही की हा कृष्णा आंधळे साधा गावचा ग्रामपंचायत सदस्य, अनेक तुकार गुंड प्रवृत्तीचा माणूस, जो मुलगा आहे, त्याचा अजून वय सुद्धा इतकं झालं नाही, त्याने हे प्रकरण पूर्णपणे आपल्या कब्जात ठेवलेले, हे ऐकून तुम्हाला खरंच धक्का बसेल. कृष्णा आंधळेला कोण लपवतंय? कृष्णा आंधळेकडे असं काय आहे की ज्याच्यामुळं सगळेच घाबरलेत? तिथले पॉलिटिक्सवाले, तिथले पोलीस, तिथलं डिपार्टमेंट, तिथली जी सिस्टीम होती पहिली, ज्यांच्या अंडर ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या, प्रशासन असेल किंवा एकूणच सगळ्या गोष्टी, हे सगळीच लोक कृष्णा आंधळे भेटू नये म्हणून देव पाण्यात ठेवून आहेत. मग असं काय आहे कृष्णा आंधळेकडं की जो कृष्णा आंधळे भेटू नये किंवा तो भेटलाच नाही पाहिजे यासाठी अनेकांचे प्रयत्न चालू आहेत. हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला पूर्ण झालं. त्या दिवशी ते पूर्ण म्हणजे त्या दिवशी त्यांचा पूर्ण दे म्हणजे जीव मारण्यात आला त्यांना. त्याच्यानंतर आज आज तारीख मला वाटतं चौदा पंधरा तारीख असेल. आजपर्यंत कृष्णा आंधळे जवळजवळ नव्वद दिवस होऊन गेले तरीही तो पोलिसांच्या हाताला लागला नाही. तिथं सुदर्शन घुले गावतो, सुधीर सांगळे गावतो, जयराम चाटे गावतो, प्रदीप घुले गावतो, विष्णू चाटे गावतो, वाल्मिक कराड सारखा माणूस गावतो, पण कृष्णा आंधळे मात्र सापडत नाही.
हे थोडं लॉजिकली आणि थोडं हसण्यासारखं वाटत नाही का? हे हास्यास्पद वाटत नाही का? की वाल्मिक कराड सारखा ह्या सगळ्यांचा जो डॉन, सगळ्यांचा जो मेन सूत्रधार होता किंवा हे सगळे ज्याच्या तालावरती नाचत होते, तो वाल्मिक अण्णा कराड त्या ठिकाणी सापडू शकतो. तो सुदर्शन घुले ह्या टोळीचा मालक होता, सगळ्यांचा तो ग्रुप मेंबर होता. तो ठरवत होता कोणाला मारायचं, कोणाला कसं काय करायचं. तो सुदर्शन सापडतो. त्याच्यासोबत सुधीर सांगळे सापडतो. प्रतीक घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे जो तिथला तालुक्याचा अध्यक्ष होता केजचा, तो सापडतो. मग कृष्णा आंधळे का सापडत नाही हा प्रश्न हा प्रत्येकाला पडत असेलच. त्याचं कारण आहे मित्रांनो, काल धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे छोटे बंधू आहेत, त्यांनी मीडियासोबत बोलताना काही गोष्टींचा उलगडा केला. त्यांचं म्हणणं असं होतं की जर कृष्णा आंधळे घावत नाही, तो सापडत नाही, याचा अर्थ त्याला कोणीतरी अभय दिलंय, कोणीतरी लपवतंय त्याला, आणि तो जर सापडला नाही तर मला वेगळा पर्याय निवडावा लागेल, असं धनंजय देशमुख यांचं स्टेटमेंट आहे. आता त्यांचा वेगळा पर्याय काय आहे काय नाही ते आपल्याला त्याच्याबद्दल काही माहिती नाही. पण संतोष देशमुखांवरती ज्या पद्धतीने अनन्वय अत्याचार झाला त्या सगळ्याचे ढळढळीत ठसठशीत पुरावे याच कृष्णा आंधळेकडे आहेत. हाच कृष्णा आंधळे हे सगळं घडवून आणत होता. याच कृष्णा आंधळेकडे फक्त संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणच नव्हे, बापू आंधळे प्रकरण जे त्या ठिकाणी अ, शरदचंद्र पवार गटाचे तिथले जे म्हणजे तिथले कार्यकर्ते नेते होते, ते अनेक लोक त्याच्यामध्ये अडकवण्यात आली. आता हे पॉलिटिक्सकडे थोडंसं जातंय, परंतु हे समजून घ्या, कारण त्यावेळेस तिथं जी सिस्टीम चालवणारे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची खूप मोठी एक बाजू त्या ठिकाणी परफेक्ट होती. या सगळ्या गोष्टींमध्ये बबन गीते नामक जे व्यक्ती होते त्यांचा तसा अर्थार्थी काही संबंध नव्हता बापू आंधळे या सरपंचांच्या घटनेशी, परंतु त्या त्याही ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी अडकवण्यात आले, बबन गीतेंना अडकवण्यात आलं. त्याचं कारण होतं मित्रांनो, धनंजय मुंडेंना टक्कर देणारा बीड मध्ये सॉरी परळीमध्ये एकमेव माणूस होता, तो म्हणजे बबन गीते. जर बबन गीते त्या प्रकरणामध्ये आत गेले नसते किंवा ते फरार झाले नसते तर आज परळीचा आमदार बबन गीते सुद्धा होऊ शकले असते. हा सगळा विषय समोर आहे आपल्या मित्रांनो. हे बबन गीते तिथलं जातीय समीकरण ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंच्या पाठीमागे एक समाज म्हणून लोक उभे राहिली, तसाच बबन गीतेंच्या पाठीमागे सुद्धा समाज म्हणून लोक उभे राहिले असते आणि त्या ठिकाणी धनंजय मुंडेंचा पराभव सुद्धा झाला असता. हे सुद्धा तितकंच सत्य आहे मित्रांनो. म्हणून काही गोष्टींमध्ये बाप्पू आंधळे जे सरपंच बाप्पू आंधळे खून प्रकरण होतं त्याच्यामध्ये सुद्धा ही सगळी सिस्टीम अडकली गेली. त्यातला सुद्धा जो मेन कार्य मेन म्हणजे ज्याच्याकडे पुराव्यांचं ढसढशीतपणा होता तो कृष्णा आंधळे.
संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातले सुद्धा जे पण काही त्याच्याकडे वेगवेगळ्या विषयातले पुरावे होते ते सुद्धा कृष्णा आंधळेकडे होते. सुदर्शन घुलेच्या नंतर टोळीचा मुखादम म्हणून तो त्या ठिकाणी वावरत होता. त्याला माहिती होतं की आज ना उद्या सगळे आज जातील आणि आपलं साम्राज्य आपण बाहेर उभं करू शकतो. कारण इथं दोनच गोष्टीतून साम्राज्य उभं केलं जातं, एकतर आपण मोठं व्हा, नाहीतर दुसऱ्याला खाली करा आणि आपण मोठं व्हा, आपण मोठं दिसा. या सगळ्या गोष्टींमधून ते प्रकरण झालं मित्रांनो. पण सुदर्शन घुलेनं जी टिप्स दिली, सुदर्शन घुलेने ज्या गोष्टी सांगितल्या की कृष्णा आंधळे हा यांच्यासाठी किती महत्वाचा होता आणि कृष्णा आंधळेला बाहेर ठेवणं हे बाकीच्या बाहेरच्यांसाठी किती महत्वाचं होतं. कारण त्यावेळेस डिपार्टमेंटमध्ये असणारे पोलीस असतील किंवा एकूण सगळ्या सगळीच लोक ही सगळीच एका माळेत सगळी अडकली जातील आणि एका एका गोष्टीत एका दोरीत सगळ्यांचं प्रकरण बाहेर येतील. म्हणून कृष्णा आंधळे फरार आहे. हे कालही सत्य होतं, हे आजही सत्य आहे आणि हे उद्याही सत्य राहील. तुमची मतं काय आहेत, तुमचं म्हणणं काय, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.